खरं म्हणजे मी कालच आपल्याला भेटणार होतो पण काल संध्याकाळी उशिरा पर्यंत अधिवेशन चाललं हे अधिवेशन हे अर्थसंकल्पीय अधिवेशन एकूणच या अधिवेशनाकडे एक जर आपण पाहिला पाहिलं तर पाचवी बहुमत मिळवलेल्या अस्वस्थ सरकारने मांडलेला निरर्थक संकल्प होता हताश आणि निराशावादी असा हा अर्थसंकल्प ज्या ज्या गोष्टी यांनी छापा नाही ही अस्वस्थता लपवणारं हे अधिवेशन होतं अपयश लपवणारं हे अधिवेशन होतं या अधिवेशनामध्ये गोष्टी सांगितल्या होत्या विशेषतः जेव्हा हे सरकार स्थापन झालं तेव्हा शंभर दिवसात आम्ही काय करणार हा एक था, त्यांनी संकल्प केला होता मला वाटतं तो संकल्प आपल्याकडे असेल कारण आपल्याच माध्यमातून तो आम्हाला कळला होता आता त्यांनी जे म्हटलं होतं की प्रत्येक आराखड्याला शंभर दिवसाचे ठोस नियोजन करण्याच्या फडणवीसांच्या सूचना किती सूचना कोणत्या आराखड्याला दिली कल्पना नाही कृषी विभागाने आपल्या आराखड्यातून शेतकरी केंद्र बिंदू ठेवून योजनांची अंमलबजावणी केली शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशा सुरू आहेत हमी भाव मिळतच नाहीये हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी झाली त्याच्यानंतर ही सगळी खरेदी केंद्र जी काय असतील कापसाची असतील सोयाबीनची असतील ही बंद करण्यात आली वन विभागाने परदेशी विद्यापीठांना महाराष्ट्रात आकर्षित करण्याचं काय काय होतं ह्या सगळ्या शंभर दिवसातल्या आराखड्यापैकी एकही गोष्ट मला नाही वाटत अर्थसंकल्पामध्ये त्यांच्या योजना काय नेमकी आहेत याच्याबद्दल बोलण्यात आले किंवा ठोस काही उपाययोजना करण्यात आली त्याच्या पलीकडे म्हणजे ही त्यांचा संकल्प जो काही होता करणार तो तर कुठे दिसलेलाच नाहीये पण शंभर दिवसामध्ये काय काय घडलं का नर्षल यांनी छान लेख लिहिलेलाच ले ले आहे पण एकूण महायुतीचं सत्ता सरकार सत्तेत आल्यानंतर एक बीडच्या सरपंचांची हत्या झाली त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी हत्या झाली रोज भ्रष्टाचाराचे भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर होत आणि त्याच्याबद्दल कुठेही हे म्हणजे रस्ते मुंबईचा रस्ता घोटाळा आपल्या माध्यमातून सुद्धा हा जनतेसमोर आलेला आहे म्हणजे संपूर्ण मुंबईमध्ये खोद्म केले गेलेलं आहे मोबिलिटी ऍडव्हान्स तो काय आहे तो दिला गेलाय कोणाला दिलाय किती दिलाय त्याचं पुढे काय झालं याच्याबद्दल बैठक जरूर झाली अध्यक्षांच्या दालनामध्ये पण त्याचं निष्पन्न काय नेमकं पुढे काय होणार आहे त्याच्यावरती तुम्ही एओडब्ल्यू ची चौकशी करणार आहात का हा भ्रष्टाचाराचा पैसा गेला कुठे कोणाच्या देशात गेला कोणत्या कॉन्ट्रॅक्टरने कॉन्ट्रॅक्ट मिळाली या सगळ्या गोष्टीबद्दल कुठेही समाधानकारक उत्तरं अशी काय महाराष्ट्रातल्या जनतेला मिळाली बरं कर्ज कर्ज माफी करणार होते त्याच्याबद्दल कुठे नाही वाच्य बहिणीला रुपये देणार होते, त्याच्याबद्दल कधी देणार काय देणार त्याच्याबद्दल कुठे काही नाही उलट लाडक्या बहिणींमध्ये सुद्धा आता वर्गवारी केली जाते त्यांची कागदपत्र तपासली जाणार म्हणजे तुम्ही मदत घेताना सरळ जे काही झालं त्याच्याबद्दल काहीच नाही याच्याबद्दल काहीच नाही सोलापूरचा राजुनी मस्तीमध्ये फिरतोच आहे त्याच्याबद्दल कुठे वाटतच नाहीये शेतकऱ्यांच्या आत्महत्या या सुरूच आहेत नागपूर मध्ये डकल झाली मी या विषयात बोललो होतोच की बऱ्याच वर्षांनंतर शांत असलेल्या नागपूर मध्ये जातीय दंगल झाली खरं म्हणजे आम्हाला आता असा संशय येतोय की एकूणच मुख्यमंत्री सजना सावरण्याचा प्रयत्न करत आहेत की काल जयंत पाटलांनी एक चांगलं सांगितलं देशातल्या काना मोकऱ्यात देशातल्या नागरिकाच्या प्रत्येकाच्या काना आणि प्रत्येकाच्या मुखात धुंबुळलं जाते हे गाणं काय तुम्हालाही माहिती तुमच्या मनात ते गाणं आता उलट आहे हे गाणं एक चांगलं गाणं या चा अधिवेशन काळामध्ये देशाला मिळालं राज्याला मिळालं हे या अधिवेशनाचे फलित मानावं आहे आणि जयंत पाटील जे म्हणाले की हे अधिवेशन म्हणजे काय तर कबरी पासून बाकी काहीच नाही बाकी काहीच नाही तर असं या अधिवेशन हे असं अधिवेशन घेतलं का गेलं आणि त्याच्यातनं नेमकं आपण काय दिलं याचा प्रश्न सत्ताधाऱ्यांनी स्वतःला विचारला पाहिजे या गोष्टी आपण आपल्या समोर दिसत असताना आणखीन एक गोष्ट म्हणजे सत्ताधाऱ्यांचा मला नाही वाटत यापूर्वी कधीही गेल्या काही वर्षात किंवा अनेक वर्षात विरोधी पक्षांनी राज्यपालांकडे जाऊन सत्ताधारी त्यांच्या पाचवी बहुमताचा दाखवत आहे आणि आम्हाला काही बोलू कसं दिलं जाते आमच्या लक्षवेधिकांत भास्करराव जाधवांनी थोडं सरळ सरळ आरोपच केलेला आहे लक्षवेधी बाबत आणि असं हे अधिवेशन म्हणजे राज्यपालांकडे विरोधी पक्षांना दार मागायला जावं लागतं नंतर मी विधान परिषदेचा सदस्य आहे अनिल परब आहेत मिलिंद आहे मला नाही वाटत जास्त अनेक वर्षात सभापतींवरती पहिल्याच अधिवेशनात अविश्वासाचा ठराव आणावा लागला असं अधिवेशन यापूर्वी नजीकच्या काळात झालं असेल असं मला वाटत नाही तर असे हे अनेक विषय आहेत बोलायला गेलं तर खूप आहे ज्या गोष्टी जर का अधिवेशन काळात बोलून दिल्या असत्या आणि त्याच्यावरती उत्तर जर का नीट नेटेपणाने दिली गेली असती तर आता तुमच्या माध्यमातून जनतेसमोर बोलण्याची मला वेळ आली नसती बर हे झालं महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन म्हणजे एका बाजूला जे काय की आपली मराठी म्हणा ना केशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा तशी या सरकारची गत झालेली आहे वारेमाप घोषणा केल्या गेल्या पण पूर्तता काही नाही आहे म्हणजे काही थापा मारा जनतेला काही कसे फसवा जनता आपली आहे आपल्याला मत देईल आपल्याला सत्ता देईल आणि सत्तेवरती आल्यानंतर बघू मग दडपशाही करायची मग वेगवेगळे कायदे आणायचे सरकारबद्दल कोणी काही बोललं तर त्याला चिडून टाकायचं ही दडपशाही जी ब्रिटिशांना सुद्धा जमली नाही ती यांना काय जमणार यांना जमू शकत नाहीये आता तर आता आणखी एक गोष्ट मला बर वाटलं जरा की ज्या वेळेला ज्या वेळेला शिवसेनेला म्हणजे शिवसेना एकच आहे एसएनसी ही शिवसेना मी मानतच नाहीये एसएनसी हा एक गट आहे त्याच्यामुळे त्या एसएनसी गटाबद्दल किंवा गटासेनेबद्दल मी काही बोलत नाही शिवसेनेला जेव्हा मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि मुस्लिम समाज हा शिवसेनेवरती विश्वास ठेवून आमच्यासोबत आल्यानंतर यांचे डोळे पांढरे झाले होते आणि त्यांनी लगेच एक आवई उठवली की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं मुसलिम लोकांनी शिवसेनेला मत दिलं उद्धव ठाकरे मत दिलं तर हा सत्ता जिहाद आहे आता मला एका गोष्टीचं समाधान आहे की इथे जे बोगलक फिरत होते जे बोसटलेले हिंदुत्ववादी आहेत ज्यांना मी बोगस हिंदुत्ववादी म्हणतोय त्यांना बरोबर पाचर बसलेली आहे कारण आता ईदच्या निमित्ताने सौगा ते मोदी हा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाने हाती घेतलेला आहे बत्तीस का पस्तीस का छत्तीस लाख मुस्लिम कुटुंबियांच्या घरी जवळपास बत्तीस हजार कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचे घरोघरी जाऊन त्यांना सौगाते मोदी हे देणार आहे हे काही सौगाते मोदी नाहीये हे सौगाते सत्ता आहे आणि यांना सत्तेसाठी हे कोणत्याही थराला जाऊ शकतात त्याचं एक निर्लज निर्लज्ज उदाहरण आहे महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये पटेंके तो कटेंके हा नारा देणारे आहे आता चौघात म्हणजे भेट द्यायला चाललेले आहे वर्षभर किंवा आयुष्यभर होळीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाच्या नावाने शिमगा करायचा आणि निवडणूक आल्यानंतर त्यांना पुरणपोळी द्यायची असा हा प्रकार आहे पण याच्यात एक गोष्ट चांगली आहे की आमच्याकडचे जे काय उडान टप्पू आहे ज्याचा उल्लेख अनिल परवेनी आपल्या विधान परिषदच्या भाषणामध्ये केलाय ते सुद्धा आता टोपी घालून कसा कशी ती सवलत घेऊन जात आहेत हे मला बघायचंय एकूणच मी जे एक दोन वेळा बोललेलो आहे की तुम्ही आमच्यावरती हिंदुत्व सोडल्याचा जो आरोप करता तर तो, तो आरोप करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढा आता त्यांचं हे ढोंग उघड पडलेलं आहे आणि हिरवा रंग तर ते काढतच नाहीये मला फक्त चिंता अशी आहे की मोदीजी जे लोकसभेच्या निवडणुकीत बोलले होते मंगळसूत्र चोरलं जाणार मंगळसूत्र याना देणार आता हिंदूंच्या मंगळसूत्राचे रक्षण कोण करणार कोणी आहे का हिंदुत्ववादी पक्ष कोणा कोणाचं संरक्षण तुम्ही कोणापासून करणार आणि हीच भूमिका तुमची कायम राहणार आहे का निवडणुकीपुरती राहणार आहे जसं महाराष्ट्राच्या जनतेला निवडणुकीच्या पूर्वी विविध आश्वासने दिली मग ती लाडकी बहीण असेल शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल आणि बऱ्याच शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू म्हणाले होते ते थापा मारल्यानंतर त्यांनी सत्ता मिळवली आणि सत्ता मिळवल्यानंतर आम्ही त्या गावचेच नाही आता मला असं वाटतं की अजित पवारांचे एक भाषण मी ऐकल्यासारखं वाटते की माझ्या कोणत्या भाषणात पीक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल बोललो होतो अशा पद्धतीची वक्तव्य तर तसं ही सौगात जी काय आहे सौगाचे सत्ता ही बिहार आणि या निवडणुकीपुरतीच राहणारे नंतर सुद्धा राहणार आहे हे सुद्धा भाजप भाजप एकदा जाहीर करावं आणि मग आता त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे हे अधिकृपणे जाहीर करावं त्याच्याबद्दल माझ्याकडे काही माहिती नाहीये नाही नाही काय मला विषय विषय कसही असला तरी ज्या विषयाशी माझा संबंध नाही आणि ज्याच्या माझ्याकडे त्या माहिती नाही त्या विषया बोलत नाही तुम्ही स्वतःच्या मुलीवरती बोला स्वतःच्या सत्तेवरती बोला इतने विचारातील स्वतःते अवधि भारतीय जनता पार्टी राजनीति की है कल कहता है अभी अभी जैसे मैंने कहा कि अभी भाजप ने एक बार ऐलान करना चाहिए कि उन्होंने हिंदू को आखिर छोड़ ही दिया फिर इतने एक इतने सालों तक जो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम उन्होंने लड़ाई लड़ी और कुछ लोगों की तो जान भी गई बुलडोजर चलाए गए तो उनके घर पर यह सौगात लेके कौन जाने वाला है ये भी खूप चांगली गोष्ट आहे हे सौगा ते मोदी म्हणजे ईदच्या निमित्ताने भेट देतात ही सुद्धा चांगली गोष्ट आहे पण हिंदूंना नुसती घंटा वाजवायला द्यायची त्यांना दंगलीसाठी वापरायचं आणि मग जे दंगल ज्यांच्याकडनं करायला लावायची ते तर त्यांची जीव जातात घर झाडली जातात घर जाळली जातात त्यांच्यावरती कारवाई केली जाते त्यांच्यावरती पोलीस केसेस होतात आणि मग हे मात्र सत्तेसाठी सगळ्यांच्या गळाभेटी घेत फिरणार आता असं मी ऐकलं की आता नुकतंच जी काही दिल्लीची निवडणूक झाली त्याच्यानंतर दिल्लीमध्ये बऱ्याच वर्षानंतर भाजपची सत्ता आली तिथल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा इतर पार्टी वगैरे गेली असं मी ऐकलं खरं अधिवेशनामध्ये काय बोलताने विरोधी पक्ष नेते काल अखिल जाहीर करण्यात आली असं म्हणजेच काय की याला सत्तेचा माज म्हणतात राज्यपाल महोदयाना विरोधी पक्ष जाऊन का भेटला की जेव्हा महामहीम राज्यपाल भाषण करतात तेव्हा त्यांच्या भाषणामध्ये माझ सरकार हा एक उल्लेख असतो आता तुमचं सरकार हे जनतेचा आवाज कसा दाबता आहे हे वेळेला विरोधी पक्षाचे आमचे सदस्य जाऊन त्यांना सांगून आले आता राज्यपाल महोदय काय भूमिका घेत आहेत कारण यांची भूमिका तर आम्ही बघितली राज्यपाल पूर्वीचे असते तर काय प्रश्नच नव्हता काय आम्ही अपेक्षा कोणाकडनं करायची पण नवीन राज्यपाल आले आणि त्यांनी सुद्धा एक चांगला प्रतिसाद केला निदान एक चांगला सुसंस्कृत आहे त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे राज्यपाल महोदयाने याच्यात आता हस्तक्षेप केला पाहिजे की जसं एखादी जागा लोकप्रतिनिधी शिवाय सहा महिन्यापेक्षा जास्त रिक्त राहू शकत नाही तिकडे निवडणूक घ्यावी लागते तसं विरोधी पक्ष नेता हे सुद्धा पद किती काय तुम्ही रिकाम ठेवू शकता हा एक विषय आहे ना पर... आणि असं कुठेही कालच संविधानावरती चर्चा झाली तर विरोधी पक्ष नेता हे संविधान आहेत ना संविधानात्मक पद आहे ना का नाहीये त्याच्यामध्ये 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 असं कुठेही लिहिलेलं नाहीये की त्याच्यात काय अटी तटी शर्ती किंवा कायदा नियम असं काही नाहीये विरोधी पक्ष नेता हा असायला पाहिजे आणि या पूर्वीचे दाखले सुद्धा आहेत असं कुठेही म्हटलेलं नाहीये लोकसभेत कदाचित असू शकेल पण विधानसभेमध्ये असं कोणताही कायदा कारण नाही

इसलिए तो मैंने कहा ना एक तो उन्होंने जाहिर करना चाहिए कि उन्होंने हिंदू उन्हों को तो छोड़ी दिया और नहीं तो ये सब की है। ये तो किए सिर्फ सत्ता हासिल करने के लिए जैसे अभी बिहार की इलेक्शन आ रही है उनके साथ नीतीश कुमार है तो क्या जवाब देंगे वो नीतीश वहां बिहार में करके दिखाओ नहीं एक तो उनको आप सौगात दे दो

बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली दुसरा पर्याय नाही हेच त्यातून दिसतंय आणि जर आता महाराष्ट्र जिंकायचं असेल तसं जसं गेल्या वेळेला ह्या गदारेन सुद्धा बाळासाहेबांचा फोटो वापरला तसं सगळ्यांनाच बाळासाहेबांचा फोटो वापरण्याखरी पर्याय सरायले शिवसेना युनिटीने शिवसेना एकच आहे दुसरी ती गद्दार सेना आहे मी उघडउघड म्हणतोय ती गद्दारांची सेना आहे तिला आणि तिकडे जी काही तोडफोड झाली त्याच्यात शिवसेनेशी काढीचाही संबंध नाही ती गद्दार एसनशी सेना आहे त्या एसनशी सेनेने ह्या सगळ्या गोष्टी बरं मुख्यमंत्र्यांनी बचाव कोणाचा केला ज्याचं नाव नाही घेतलं त्याचं पण ज्यांचं नाव घेतलं त्याच्याबद्दल कोणीच काही म्हटलेलं नाहीये त्याच्यामुळे एसएनसी जे काय आहे एसएनसी त्यांनी काय करायचं ते करून ती गद्दार सेन आहे पण ची बदनामी झाली असं जर तुम्हाला वाटत असेल तर याचा अर्थ एसएनसी गद्दार आहे सत्य सत्य हे सत्यच असत इतके वर्ष वर्षी गावागावात पन्नास होते एकदम होते हे गावकरी त्यांच्या बैल पोळ्याच्या निमित्ताने बैलावरती पण लिहिलेलं होतं त्यांनी मी आता जे बोललो ते फार महत्वाचं आहे हे ते करतील एक तरहा दिरखत मत, तर हा निरर्थक संकल्प ज्यातनं महाराष्ट्राला काही मिळालेलं नाहीये स्वतः मी म्हटलं जसं पाचवी बहुमत मिळवलेलं अस्वस्थ सरकार आहे आणि त्याच्यानंतर सौगाचे सत्ता हा देशासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे बाकी एक गदार गदार प्रश्न आहे तर सौगाचे सत्ता या निमित्ताने भारतीय जनता पक्ष जाहीर करणार का की त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे आणि ते जे काय करतायत हा सुद्धा मग सत्ता जिहायला आम्ही मानायचा का याच्याबद्दल त्यांनी म्हटलं पाहिजे आणि मग तसं जर ते म्हणणार नसतील तर तुम्ही कोणत्या तोंडाने आमच्यावरती हिंदुत्व सोडल्याचे आरोप करताय आम्ही तर आमच्या कामाने आणि आमच्या कर्तृत्वाने जर का समाजाची मतं मुस्लिम समाजाची मतं आम्ही मिळवत असू इतर समाजाची मतं मिळवत असू तर तुमच्या पोटात धोकायचं कारण काय म्हणजे आजपर्यंत तुम्ही धार्मिक विष पेरत आलात आता ज्या धर्मामध्ये तुम्ही विष पेरलं त्या विष त्या धर्मामध्येच तुम्ही घरोघरी जाऊन अन्न पदार्थ देत आहे तर काय तुमचं नेमकं काय तुम्हाला द्यायचंय का अन्न द्यायचंय हे तर सांगा तुम्ही बघू शकता हे म्हणूनच आता काय बोलायचं की हो हो सुप्रीम कोर्टाचा पूर्ण आदर ठेवून ते खूप चांगली झाडा खूप घेतात जसं चंद्रचूड साहेब सुद्धा होते पण नंतर काय झालं तुम्ही बघितलं त्याच्यामुळे जेव्हा जोपर्यंत निकाल लागत नाही आणि सुप्रीम कोर्ट हे बघतंय म्हणजे सुप्रीम कोर्ट हे नोंदवत आहे तर माझी विनंती आहे की सुप्रीम कोर्टाने आता लवकरात लवकर आमच्या बाबत सुद्धा तो काय निकाल कारण निकाल तर लागला पाहिजे काय असेल तो असेल सत्याला स्मरून सत्यमेव जयते जे आहेत त्यानुसार एकाला लागलाच पाहिजे आणि सुप्रीम कोर्टाने जर का दखल घेतली असेल आयराम गयरामची तर त्या आता आयराम गयरामची मंदिर बांधली जाते सत्तापथ देऊन ती मंदिर तोडली पाहिजे त्याच्याकडनं निबंध लिहून घेतील आणि सोडतील सोडतील बघा तुम्ही अजूनही आता मला माहिती नाही कारण काही बातम्या आपण विसरून जातो Uh, आता असा जर तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारला पटकन तुम्ही सांगा कोणत्या शाळेमध्ये त्या चिमुरडीवर अत्याचार झाला तर कोणत्या गावात नक्की नक्की ना आहे ना म्हणजे एक क्षण तुम्ही पण गोंधळ पडला न खरच बदलापूरचा आता तुम्ही काय म्हणालात आपटेची शाळा आपटे कुठे तेव्हा जे आपलं होतं अक्षय शिंदेच्या एन्काउंटर नंतर की हे तुम्ही कोणाला वाचवण्यासाठी केलेत का तर आज ते संचालक कुठे त्यांच्याबद्दल कोणीच काय बोलत नाहीये कसं ते कोरडकर बद्दल तुम्ही किती ओरडणार दोन दिवस ओरडाल पण अटक केली आता तो कोणत्या तुरुंगात आहे काय करणार त्याला किती दिवस म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत खातून पातून चालेल सोलापूर तर कुठे सोलापूरकर कुठे जो उघड उघड उबड़ एवढी बदनामी करतोय म्हणजे गद्दाराचा अपमान तुम्हाला सहन स्टुडिओ त्याला दोन दोन होतोय सोलापूरकर तुम्ही एकही समन्स नाही पाठवत तुमचा तुम तुम्हाला अधिकार नाही कामडावरती कारवाई करण्याचा तुम्ही कोणाची कोणाचा तुम्ही हे घेऊन चाललेला आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा कि खंडजी खोपडेचा खंडोली खोपड्याचा कोणी अपमान केला तर तुम्ही ताबडतोब त्याला शिक्षा करणार आणि आमच्या दैवताचा कोणी अपमान केला तर तुम्ही नुसतं चोर चोर पोलीस नाही घेणार हे जे काही ढोंग आहे ना हे आता पूर्ण बघितलेलं आहे त्याच्यामुळे मी परत सांगतोय की प्रचंड बहुमत मिळवलेले हे अस्वस्थ सरकार आहे त्यांना कळतच नाही यांची खुर्ची तरी खेचे कोणाचे लागे बांधले कोणाची आहे नागपूरमध्ये दंगल नेमकी कोणी घडवली या सगळ्या गोष्टीचा काय छणा लागत नाहीये कोणत्या बागेचा आंबा खाल्ल्या मला माहिती नाहीये त्याच्यामुळे मला काय त्यांच्याबद्दल बघा त्याच्याबद्दल आता रायगडावरची वाघ्या कुत्र्याची जी काय समाधी किंवा जे काय स्मारक आहे त्याबद्दल इतिहास तज्ञांचं मत घेणं गरजेचं आहे आणि काहीतरी कमिटी नेमा काय वाटेल ते कारण ठेवायची ना ठेवा उकड्याची ते उकडा परंतु त्याच्यावरनं एवढी पेटवा पेठवी करण्याच्या आधी अरबी समुद्रातलं शिवछत्रपतींच्या स्मारकाबद्दल एवढे कोण उठत का नाही हा प्रश्न माझ्या मनाला पडलेला आहे संपूर्ण राज्याने सत्ताधाऱ्यांनी विचारलं पाहिजे की हे कुत्र्याच्या समाजा वगैरे याच्या पोवर भांडण्यापेक्षा छत्रपतींच्या स्मारकाचं ज्याचं जलपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे ज्याला मी सुद्धा उपस्थित होतो त्या जलपूजनाचं काय करायचं का स्मारकाची पाणी सोडले तुम्ही छत्रपतींचं स्मारक कधी करणार हा प्रश्न कोणी कोणाला विचारत का नाहीये मी कोण बाबा मोदींना उस्माळतोय आता हे परत आहे की छत्रपतींच्या स्मारकाबद्दल स्मरण करून द्यावं लागतं हे याचं दुर्दैव काय आणि हे काय कोणाला हिंदुत्वाशी बदल आता तुमच्या लक्षात आलं असेल की ज्यांना छत्रपतींच्या स्मारकाबद्दल काय पडलेलं नाहीये ते सोलापूरला आणि कोरट्टरला काय हकणं कोश्यारीनं काय कारवाई करणं कोश्याल सत्ता सत्ता नहीं घर घर में आज तक वो जहर दे रहे थे अब जाके अनाज दे रहे अच्छी बात है लेकिन भाजपा ने अभी ऐलान करना चाहिए कि उन्होंने आखिरकार हिंदुत्व छोड़ ही दिया और अब उनको कोई अधिकार नहीं रहा जो मेरे ऊपर आरोप लगाते हैं या मेरी आलोचना करते थे कि उद्धव ठाकरे ने हिंदु छोड़ा भाजपा को कोई अधिकार नहीं रहा है आखिरकार उन्होंने ही उन्होंने भी हिंदुत्व छोड़ दिया है तो आगे जाकर देखते क्या सर विधानसभा लोकसभा चुनाव में नारा था एक एक सेफ तो सेफ है है आपका मुंबई सूत्र चुनाएंगे तो अभी अगर भाजपा ने भी हिंदुत्व छोड़ दिया है तो हिंदू सेफ है या नहीं है और जो यहाँ अपने आप को हिंदुत्व के रक्षक मानने वाले जो लोग है उनकी मुझे तस्वीर देखने कि वो कैसे जाते हैं घर घर में और मस्जिद में जाकर कैसे वो सौगात देते हैं ठीक है